हाय, नमस्कार. यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. कशा आहात सगळे? छान असाल अशी आशा करते. आज मी करत आहे मिक्स डोसा. पोहे मी 2-3 पाण्याने धुवून घेतले. एक वाटीभर पोहे घेतलेत. घेतल्यानंतर त्याच्यात रवा मिसळला, आपला बारीक रोजचा रवा असतो तो. एक वाटी म्हणजे सपाट वाटी रवा, सपाट वाटी पोहे आणि एक वाटी तेवढ्याच वाटीनं ताक ओतलं मी आणि ते भिजवून घेतलं. एक 15-20 मिनिट भिजवलं मी चांगलं. ते चांगलं मिक्स करून ठेवलं झाकून. नंतर चटणी करायला घेतली मी. थोडंसं पाणी ओतलं, ओतून मिक्सरमधून चांगलं बारीक करून घेतलं मी. एक 20 मिनिट ठेवलं होतं. 20 मिनिटात ते भांडं पण मी धुवून घेतलं आणि त्याच्यात पाणी ओतलं. आता मी मिक्स डोसा करणार आहे ना, त्याच्यासाठी मी चटणी करत आहे. 2 मिरच्या, डाळे, एक छोट्या वाटीनं घरातलंच ओलंच खोबरं आहे हे, आत्ता शेतातनं काढून आणलेत नारळ फोडलेले. 2 मिरच्या, डाळे, कोथिंबीर, थोडेसे आल्याचे तुकडे, कोथिंबीर अशी चटणी करण्यासाठी घेतली मी. डाळे सगळं टाकून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि थोडंसं पाणी ओतून बारीक करून घेतलं मिक्सरमधून. चटणी करण्यासाठी किती छान दिसतंय बघा. आणि ते बारीक केलेलं पीठ होतं ना, त्याच्यात अर्धा चमचा सोडा आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि ते चांगलं 2-4 मिनिट मी हलवलं. त्या हलवल्यामुळे छान बबल्स आले होते. आणि चटणीला फोडणी देण्यासाठी कढीपत्ता, जिरे, मोहरी चांगलं तडचडून दिलं. फोडणी देऊन हलवून घेतलं छान सगळं. चवीनुसार मीठ टाकलं, हलवून घेतलं मिक्स करून सगळी चटणी. खूप टेस्टी झालं होतं. चटणी पण टेस्टी झाली आणि डोसा पण मिक्स टेस्टी झाला. ते चांगलं 2-3 मिनिट हलवून घेतलं मी. त्याला पण बबल्स यायला लागले होते त्याच्यात हवा मिसळल्यामुळं. आणि पळीनं असं असं होतोपर्यंत बॅटरनं हां हे असं हे करायचं. थोडं तव्याला तेल लावून मी पेपरनं, बटर पेपरनं चांगलं सगळा तवा पुसून घेतला होता आणि 1.5 पळी ओतलं होतं मी डोशासाठी. आणि इतके छान त्याला बबल्स आले ना, म्हणजे इतकं मला ते बघून आपण केलेली मेहनत इतकं छान वाटलं ना. असे बबल्स त्याच्यावरती इतके छान छान असे जाळीदार झाले होतं असं. हे बघ किती छान झाले. मलाच ते बघून इतका आनंद झालता ना, खूप छान झाले असे सगळे डोसे करून घेतले. थोडंसं तेल टाकून घेतलं किती म्हणजे जाळी बघा किती छान दिसायला लागले. चांगलं असं पचलं होतं. गॅस गरम केलता ना, बघा ह्याला कलर किती सुंदर आलाय. मेहनत घ्यायला लागते सगळे पदार्थ करायला, काय पण म्हणा. सगळ्याकडून सगळ्या बाजूनी सुटला होता असा डोसा. असे सगळे 2-3 करून घेतले मी डोसे असे. पोहे आणि रव्याचा 10 मिनिटात होतं सगळं. सकाळी सकाळी नाश्त्याला म्हटलं ना 10 मिनिटातच सगळे करून घेतले असे मी डोसे. 2-3 तुम्हाला दाखवले. म्हणजे केलेली जर मेहनत छान वाटली तर मग इतकं जे हे वाटतं ना, असं करावंसं वाटतं. आपण डोसा 2 डोसे केले मी, दाखवलं तुम्हाला करून. अशी जाळी ह्या पण डोशाला इतकी छान पडली होती ना, असे सगळं छान झालं होतं का. हा पण छान पचला आहे. असे सगळे करून घेतले मी. तुम्ही लोण्यावर सुद्धा खाऊ शकतात. असे इतके मऊ मऊ झाले होते ना, असे इतके छान झाले होते खरं. आणि गरम होतं म्हणून लोणी पण ठेवलं त्याच्यावर. कालच केलं ताक. इतकं सुंदर मस्त झालं, टेस्टी झालं खूप. तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच करून बघा. मुलांना लहान तर खूप आवडतील. 10 मिनिटात होतंय, जास्त उशीर पण लागत नाही करण्यासाठी. जिजा असते तर जिजाला पण खूप आवडलं असतं, पण कालच गेली ना.